नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची अपडेट CET सेलकडनं रात्री पब्लिश झालेली होती. महाराष्ट्र राज्याच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊन इंजिनिअरिंग किंवा फार्मसीला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा एक छोटासा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं ऑलरेडी एक शेड्यूल पब्लिश केलेलं होतं. त्यामध्ये साधारण 10 तारखेपासून, म्हणजे आज 10 जुलै आहे, आजपासून इंजिनिअरिंगची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होणार होती आणि उद्या 11 जुलैपासून फार्मसीची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होणार होती. परंतु महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं रात्री एक नवीन अपडेटेड शेड्यूल पब्लिश केलेलं आहे आणि या शेड्यूलनुसार जे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेसचं जे ओव्हरऑल नोटिफिकेशन होतं त्यामध्ये थोडासा वेळापत्रकात बदल झालेला आहे. नेमका काय बदल झालेला आहे हे थोडंसं सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय. यामुळं अनेक इंजिनिअरिंग आणि फार्मसीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना ही अपडेट माहिती मिळेल आणि त्यामुळं त्यांना पुढच्या प्रोसेसमध्ये थोडंसं मदत होईल. तर यानंतर आता जे शेड्यूल आहे CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर, त्यानुसार इंजिनिअरिंगची रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही 14 जुलैला सुरू होणार आहे, जी की पूर्वीची तारीख 10 जुलै होती. आता त्यामध्ये साधारण 4 दिवसाची वाढ झालेली आहे. नेक्स्ट सेशन जे असेल, म्हणजे रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी असेल ती 14 जुलैपासून सुरू होईल. आणि फार्मसीच्या बाबतीमध्ये जर आपण विचारात घेतलं तर फार्मसीची जी रजिस्ट्रेशन प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार होती ती आता अनिश्चित काळासाठी ही होल्डवर गेलेली आहे. त्या ठिकाणी आपल्याला मेसेज जो दिसतोय CET सेलकडनं तो असा आहे की टू बी अनाऊन्स सून, म्हणजे थोडक्यात लवकरच जाहीर करू. परंतु फार्मसीला जाणारे बरेचसे विद्यार्थी हे पहिले मेडिकलसाठी प्रयत्न करतात, मेडिकलला नंबर नाही लागला तर मग फार्मसीला जातात. त्यामुळं जोपर्यंत महाराष्ट्रासह देशभरातील नीटच्या मुलांचा विषय क्लिअर होणार नाही तोपर्यंत फार्मसीची प्रक्रिया सुरू होणार नाही असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. तुर्तास इंजिनिअरिंगसाठी 14 तारखेपासून रजिस्ट्रेशन सुरू होईल आणि फार्मसीसाठी जी डेट असणार आहे फार्मसी बी फार्मसी प्लस फार्मडीसाठी ती CET सेलकडनं पुढच्या काळामध्ये जाहीर केली जाईल. यानंतर डायरेक्ट सेकंड इयर फार्मसी आणि डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंग याचे रजिस्ट्रेशन प्रक्रिया सेकंड इयर इंजिनिअरिंगसाठी 15 जुलैपासून सुरू होती आहे आणि डायरेक्ट सेकंड इयर फार्मसीसाठी 16 जुलैपासून सुरू होते. म्हणजे ज्या मुलांचा डिप्लोमा इंजिनिअरिंग झालं आहे किंवा डी फार्मसी झालेला आहे अशा मुलं डायरेक्ट सेकंड इयर फार्मसीला किंवा डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगला प्रवेश घेतात. त्या मुलांची रजिस्ट्रेशन प्रक्रिया अनुक्रमे इंजिनिअरिंगची 15 जुलैला आणि फार्मसीची 16 जुलैला सुरू होईल. म्हणजे जे डायरेक्ट सेकंड इयरला जाणारे विद्यार्थी त्यांनी या विषयाची नोंद घ्यावी. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती जी रात्री उशिरा CET सेलकडनं पब्लिश झाली, कारण ऑफिशियली जी डेट होती रजिस्ट्रेशन प्रक्रियेची ती आजपासून होती. त्यापूर्वी त्यांनी ही अपडेटेड शेड्यूल जे आहे ते ऑफिशियल पोर्टलवर अपलोड केलेलं होतं, जे आपल्याला मी या ठिकाणी शेअर केलं. हा महत्त्वाचा व्हिडिओ आपण ज्या विद्यार्थ्यांना फार्मसी करायचं आहे किंवा इंजिनिअरिंगसाठी प्रवेश घ्यायचा आहे, अशा मुलांना आपण नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.